श्री आई रेणुकादेवी यात्रा उत्सव व पालखी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न साध्या पद्धतीने संपन्न झाला. अनेक कुटुंबांचे कुलदैवत असलेल्या मालेगाव रोडवरील श्री आई रेणुकादेवी यल्लम्मा माता यात्रा उत्सवाला रविवारी प्रारंभ झाला. नगरसेवक दीपक खोपडे यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली, तर बालगोपाल, महिला वर्ग तसेच भाविकांनी या ठिकाणी दर्शनासह नवस फेडण्यासाठी मोठी गर्दी केली होती. यावेळी मंदिराचे ट्रस्टचे बबन जिरेकर, पुजारी पार्वती जोगी, नंदलाल आजडकर, हरिओम मंडीकर, अशोक चौगुले आदी ते या ठिकाणी उपस्थित होते. तसेच संध्याकाळी आज यल्लम्मा देवीच्या या यात्रा उत्सवानिमित्त पालखी सोहळा पार पडला, ज्यात शहरातील मालेगाव रोडवरील बर्फ कारखान्यासमोर असलेल्या श्री आई रेणुका यल्लम्मा मातेचा यात्रा उत्सव यंदाही परंपरेनुसार खंडित न होता साध्या पद्धतीने साजरी करण्यात आला, ज्यात पालखी सोहळा काढून मर्यादित स्वरूपात केवळ मंदिर परिसरातच पालखी मिरवणूक काढून शांततेत साध्या पद्धतीने सदर पालखी सोहळा पार पडला. भाविकांनी मास्क लावून तसेच नियमांचे पालन करीत अंतर, सुरक्षित अंतर ठेवून पालखी सोहळ्यात सहभागी होऊन या मंदिर आवारातच सदर या पालखी सोहळ्यात सहभाग नोंदविला. सदर या सोहळ्यासाठी मंदिर ट्रस्ट, यलमार समाज, नवयुवक मित्रमंडळ आदी मित्र परिवाराने यांच्या अथक परिश्रमाने सदर पालखी सोहळा पार पडला. यावेळी सुरुवातीला महापौर कल्याणीताई आंबेडकर यांच्या हस्ते आरती करून सदर या पालखी मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली.
पालखी मोकळी करा, पालखी.
या, या, चला, चला.
महाकाल, जय माताजी. यंदाही रेणुका महोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. जरी कोरोनाचा काळ होता तर पालखी लांबपर्यंत जात नाही, पाच पावली करून आम्ही रिटर्न येतोय. आम्ही आदिमाया शक्ती जगदंबाला हीच विनंती आहे की ही महामारी लवकर जावो, भक्तांचं सगळ्यांचं कल्याण हो, जगदंबा सगळ्यांना अशीच कृपा करत राहो. तरी जनसमुदाय पालखीला जेवढे बी आले तेवढ्यांवर आदिमाया शक्तीचा, जे नाही आले त्यांच्यावर आदिमाया शक्तीची कृपा आशीर्वाद सदा राहू दे, असे मी महामंडलेश्वर पार्वती नंदगिरी बोलते.